मॉर्निंग, शुभप्रभात. Nidhi tours and Travels सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आता आहे जम्मू एअरपोर्ट आणि आम्ही आमचा आता टूर संपलेले आहे. आम्ही आता निघालो जम्मू ते मुंबई फ्लाईट. चलो मुंबई. मी निघालो मी घरी सर्व. चला बाय बाय. चला सर्व चालत घरी. टूर आमची संपलेली आहे. आम्ही निघालोच घरी आहे. चलो आमच्या वर्षाताई आणि आमचे सलमान खान, रजनी ताई. चला निघाला आता घरी. ही बघा आमची मॅडम पोलीस पाटील, डेंजर डॉन.
बाबा जरा झाला आमचा चांगला प्रवास झाला.
चाललो आता घरी, चाललो आता घरी.
आता घरच्या प्रवासाला निघालो.
कसं टूर वाटलं तुम्हाला? काय छान वाटला?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मस्त.
हो, मस्त मस्त.
चलो, आमचा एक फॅमिली आहे, कपल आहे, मस्त एन्जॉय केली.
मस्त वाटला आम्हाला पण.
योगेश म्हात्रे ओरणचे आहेत. काय तुम्हाला टूर कसं वाटलंय?
बेस्ट वाटला, चांगला वाटला, छान एकदम वाटला.
छान वाटलं ना? एन्जॉय केली ना?
फुल एन्जॉय केली. काश्मीर नाही पण आम्ही कुल्लू मनालीला एन्जॉय केली बर्फामध्ये.
ॲक्च्युअली आमची काश्मीर टूर पण आम्ही सर्व म्हणायला गेलो.
नेक्स्ट टाइम आम्ही बघू काश्मीरला जाणार.
खूप ना एन्जॉय ना? मग पुढच्या वेळेला निधी ट्रॅव्हल्सबद्दल तुम्ही काय सांगाल? कसं वाटलं निधी ट्रॅव्हल्सची सर्व्हिस तुम्हाला?
चांगला गेला.
चांगली ना? सोय कशी झाली?
एकदम चांगली. जेवणाचं पण टेन्शन नाही कसला, राहण्याची व्यवस्था चांगली, A C room, A C bus.
Okay, धन्यवाद.
Okay.
यापुढे आमचे वहालचे आहेत अरुण शेठ पाटील. काय तुम्हाला कसं आपलं टूर कशी वाटली?
एकदम मस्त टूर वाटली. पहिल्यांदा अमृतसर येथे गेलो. अमृतसर येथे सुवर्ण मंदिर बघितला. तिथनं नंतर वैष्णवदेवीला गेलो. वैष्णवदेवीला पण नंदू शेटने आमची चांगली सोय केली, नाश्ता, जेवण सर्व. तिथून मनालीला गेलो. मनालीला पण आमची मस्त सेवा सोय केली. एप्रिल महिन्यात सुद्धा आम्हाला बर्फ बघायला मिळाला, बर्फावर चांगली मस्ती करायला मिळाली. आता आम्ही जम्मूच्या एअरपोर्ट एअरपोर्टवर आलेलो आहोत.
ओके, नेक्स्ट टूर येणार आहे नक्की.
ओके.
आम्ही आमच्या मावशीला आणू बाई.
जास्तीचे आहेत आमचे दीपेश घरत आणि यांची फॅमिली आहे सर्व. हाय दीपेश, कसं तुम्हाला टूर वाटली आपली?
एक नंबर, खूप मजा आली.
खूप
मनाली गेला, काश्मीरवरून इतका हल्ला होता तरी पण आम्ही मनालीला गेलो, खूप मजा केली.
ओके, धन्यवाद.
A C bus.
तुमच्या आहेत या महिला भगिनी, एक सिस्टर आहे माझी, बाकी सगळ्या मग सिस्टर सर्व आहेत आमच्या ह्या. काय तुम्हाला कसं वाटलं टूर ही?
मनाली पण अशी पण मनाली पण चांगली आहे, काश्मीरच्या सारखीच आहे.
काय कसं वाटलं तुम्हाला?
मनाली पण तशी खूप छान आहे.
एन्जॉय केलं ना सर्व टूर? बघा हे आमच्या आहेत सगळ्या दु- तुमच्या आमच्या महिला आहेत आणि एक ओवल्याची आमची मावशी आहे. ओके, चलो.
भीती वाटते मला.
नमस्कार, हे आमचे उरणचे आहेत, अ, मिलिंद पाटील फॅमिली आहेत. आणि तुम्हाला आपली टूर कशी वाटली?
अं, चांगली होती घरगुती पण. आणि अं, म्हणजे लास्ट मोमेंटला तुमच्याकडनं जे ॲडजस्टमेंट केली गव्हर्नमेंटने, त्याबद्दल आमच्याकडनं तुमचा धन्यवाद. ॲक्च्युली काश्मीर ट्रिप करायला आलेलो होतो, पण अं, झाली कुल्लू मनाली.
ऐनवेळी डायव्हर्शन घेतलं.
पण मनाली कसं वाटलं?
सो
छान वाटलं ना? मनालीमध्ये एन्जॉय केले ना?
मनालीमध्ये खूप मजा करायला मिळाली. सो thank you पुन्हा एकदा निधी ट्रॅव्हल्सला की ट्रिप सक्सेसफुल केली.
ओके, धन्यवाद पाटील साहेब. हे आमचे आहेत पाटील फॅमिली, मिलिंद पाटील, उरण. तुमचे फॅमिली, आमचे आत्या आणि आमचे मामा आहेत. हा आत्या, कसं तुम्हाला टूर वाटले आपले आणि एन्जॉय केले का सर्व? काय बोला, कसं वाटलं टूर?
बढ़िया,
छान वाटलं ना?
आगे बढ़ो मुन्ना भाई.
<laughs> ओके, धन्यवाद मामा. आहेत अ, प्रमोद माले साहेब, आमचे उरणचे आहेत. अ, हाय, तुम्हाला हे कसं आपलं टूर वाटले?
एकदम मस्त, एकदम मजा आली.
एन्जॉय केले ना सर्वांनी?
एकदम मस्त. नंदू भाऊ चांगला अरेंजमेंट करतात आणि मस्त आम्ही आलो, तुम्ही पण या आणि मस्त मजा करा.
ओके.
वगैरे काहीच टेन्शन नाही, आपल्या घरगुती एकदम आणि नाश्त्यापासून सगळंच एकदम भारी, म्हणजे आयोजन खूप छान आहे.
घरगुती आपल्या घरगुती खाणे. बॅग बॅग पण उचलून न्यायला लागत, त्यांची भाषा पण उचलून न्यायला लागत.
नाही नाही, आम्ही बॅग नाही उचलत ॲक्च्युली, सॉरी. ओके, चला, हे आमचे आहेत माले फॅमिली. धन्यवाद माले साहेब. ते आमचे गाववाले आहेत आणि आमचे मित्र आहेत अ, शेखर नाईक साहेब आमचे आहेत, ते गाववाले आहेत. हाय शेखर नाईक साहेब, कसं वाटलं तुम्हाला ही टूर आपली? नऊ दिवस
एकदम छान वाटली.
एन्जॉय केलं ना सर्वांनी फॅमिली?
सर्वांनी केले, मस्त वाटलं. आम्ही पुन्हा पण येऊ, पुढे पण येऊ.
फुल एन्जॉय ना? नाही काय मस्त मजा आली का नाही? बर्फ वगैरे बघितलंच ना? हे आमची बघा नाणे आहे. मला वाटतं माझ्यासोबत हे पूर्ण भारत फिरले असं. चला, हा आमच्या गावातील शेखर नाईक फॅमिली आहे. ओके, धन्यवाद नाईक साहेब. आहेत, अ, म्हात्रे साहेब आहेत, अलिबागचे, राहतात उरणमध्ये, बरोबर ना? हाय, तुम्हाला कसं वाटलं आपलं नऊ दिवस तुम्हाला टूर कसा एन्जॉय केले का नाही?
फार फार छान ट्रिप झाली. फक्त काश्मीरमध्ये जायला मिळालं नाही, त्यामुळे थोडं.
हो हो काश्मीर टूरवरती पण आम्ही काश्मीरमध्ये प्रॉब्लेम, त्याच्यामुळे आम्ही मनाली टूर केली. पण टूर सर्व एन्जॉय केलं ना सर्व?
त्याऐवजी आम्ही मनालीला वगैरे मजा मारली, खूप मजा आली.
नेक्स्ट टाइम विचार करायला हरकत नाही पुन्हा.
ओके, चालेल, धन्यवाद. ओके ओके, धन्यवाद. चला, मध्ये आमच्या ताई आहेत, रेश्माताई आणि रचनाताई. हाय, कसं तुम्हाला टूर वाटलं? हां, छान वाटलं ना? तुम्हाला कसं वाटलं? एन्जॉय केलं मनालीमध्ये? एन्जॉय केलं ना सर्वांनी?
ओके, धन्यवाद. चला, ओके. आमच्या आता टूर संपन्न झालेला. आम्ही आता जम्मूवरून निघालेलो घरी जायला आणि सगळे खूप आनंदात आहेत. सगळे खूप एन्जॉय केलो नऊ दिवस. ॲक्च्युली आमची टूर काश्मीर होती तो, पण आम्ही काश्मीरला प्रॉब्लेम झाला, आम्ही मनाली प्लॅन चेंज केला आणि मनालीमध्ये गेलो. तिथे पण सर्वांना एन्जॉय केली. आम्ही आता आहोत गेट नंबर तीन इथे. आमची इथून आम्हाला एंट्री करायचं आहे फ्लाईटने जायसाठी. मुंबई ते सॉरी जम्मू ते मुंबई आमची फ्लाईट आहे. इंडिगो फ्लाईट आहे आमची आणि हे आमचं सर्व ग्रुप आहे.
नाही ना.
एवढ्या बहिणी खायला आहेत.
नंदू ठाकूर जिंदाबाद.
एक डोसा एक डोसा एवढ्या डोसा घसरला.
एक डोसा आणि एवढी कुठं कसं काय होणार?
एवढी डोसे डोसे
हा, बहिणीने तर अर्धा खाल्ला, निकाल केला.
हो गया. मावशी पण आमचे मसाला डोसा घेतलाय. मावशी म्हणजे मस्त एक मसाला डोसा खात आहे.
त्यांचा नियम आहे, तुम्हाला बसणार आहे ना, तुला नवरा जे जवळ पाहिजे असेल तर आम्हाला काय, तू आधी कधी.
बाल्कनीमध्ये बसले सर्व.
आम्ही शेपटावर बसलोय.
<laughs> मस्त पैकी बाल्कनीमध्ये आहेत.
विमानाच्या शेपटावर डायरेक्ट.
नवीन कपल प्राय प्रायव्हेट सीट दिला त्यांना दोघांना.
अभिजीत.
सगळे बाय चला पुढे आता. चलो, बाय बाय. चला, bye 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 bye. शेवटचा आता बाय बाय. चला आपला काशी.
The end tour आपले एंड झालेले आहे.
अरे आम्ही
अरे शेवट.
चला नंदू शेठ.
सगळे आमचे सुखरूप व्यवस्थित आलेले आहेत काश्मीरवरून. काश्मीरवरून आम्ही सगळे सुखरूप आलेलो आहोत.